मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. साधू संतांचा अपमान, साधू संतांचा अपमान, साधू संतांचा अपमान. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अपमान करने वालों को, अपमान करने वालों को.
श्री गुरुदेव. मी विनायक शंकरराव सवाई, जिल्हा सेवा समिती अमरावतीच्या वतीनं या जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून आपल्या समोर येत असताना आमचे दैवत, आमच्या हृदयस्थानी असलेले आमच्या गुरुदेवाबद्दल काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी एकेरी शब्दामध्ये जो उल्लेख केला आणि ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, या भूमीमध्ये संतांनी जे विचार दिले ते जनउद्धारासाठीच आहेत. जगद्गुरु कार्यांचा विस्तार का आहे, जगद्गुरु श्रींचं काय कार्य आहे, ह्याची जाणीव वडेट्टीवारांनी पहिले करून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतरच त्यांनी अशा अपशब्दामध्ये बोलायला पाहिजे. जगद्गुरु श्रींचे कार्य आज तळहाताने सूर्य झाकला तरी तो झाकला जात नाही आणि एवढं स्वयंप्रकाशित ते सत्पुरुषांचं असते आणि असं आमच्या हृदयस्थानी असलेल्या आमच्या गुरुदेवांचा अपमान आम्ही कधीही सहन करणार नाही. त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याबद्दल त्यांनी आपली जाहीर माफी मागायला पाहिजे संप्रदायाच्या वतीनं आणि तेथपर्यंत हे आंदोलन सतत चालू ठेवण्यात येईल आणि जेथपर्यंत वडेट्टीवार माफी मागत नाही तेथपर्यंत आज जगद्गुरु श्रींची विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ज्यावेळेस काँग्रेस श्रेष्ठीकडे सदतीस मागण्यांचं आपल्या सतरा मागण्यांचं मौलवींनी निवेदन दिलं आणि ते निवेदन दिल्यानंतर तो समाज जर आपल्या ऐक्यासाठी एकरूप होऊ शकतो आणि मग हिंदू धर्माचे धर्मगुरु म्हणून जगद्गुरूंनी सुद्धा आम्हा एक जाहीर आवाहन केलं का धर्म संकटात आहे, हा धर्म वाचवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, म्हणजे जेव्हा जेव्हा धर्मावर अधर्माचं स्वरूप जास्त प्रबळ होतं आणि अशा वेळी त्याचं निर्धारण करण्यासाठी आमच्या संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, भले तरी देऊ कासेटी लंगोटी नाताळाच्या माती हानुकाठी. म्हणजे जेव्हा अशा प्रकारची बळजबरी धर्मावर होते त्या अन्यायाविरुद्ध पेटून उठलं पाहिजे, त्याचा प्रतिकार केला पाहिजे ना आपण संघटित होऊन आपल्या विचारांची प्रेरणी केली पाहिजे. हेच विचार जगद्गुरुश्रींनी दिले आणि त्याचाच परिणाम या विधानसभेमध्ये झाला. विधानसभेमध्ये झाल्यानंतर बहुसंख्य आमदार ज्यांना शाश्वती नव्हती, जे अलौकिक असं झालं आणि त्याचा दावा जगद्गुरुजींनी केल्यामुळं त्यांच्या पायातली वाळू सरकली आणि ही पायातली वाळू सरकल्यामुळे आपण या बातम्यामध्ये सुरखियामध्ये कसं राहू याचा विचार करून वडेट्टीवारांनी जाणीवपूर्वक हे अपमानास्पद निवे निवेदन केलं. या निवेदनाचा स्वस्वरूप संप्रदाय अमरावतीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. या जाहीर निषेधामध्ये त्यांनी समजून घेतलं पाहिजे का जगद्गुरु श्रींच्या कार्यांचा विस्तार काय आहे. आज महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये संस्थांच्या त्रेपन्न अँब्युलन्स चालतात, मोफत सेवा दिली जाते, कुठल्याही प्रकारचं शुल्क नाही. हे कुठले संत काय करतं, त्यांच्या स्वप्नामध्ये काही विचार जाऊन पडतात का? सत्पुरुषांना दिव्य दृष्टी असते. भूत भविष्य आणि वर्तमान जाणणारे सत्पुरुष म्हणजे जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज. अशा दिव्य पुरुषा बाबतीत त्याची आपण अभ्यास न करता अविवेकी वर्तन करून आमदारांनी जे शब्द बोलले ते शब्द त्यांनी मागे घ्यावे, त्यांनी बिनशर्त जगद्गुरुजींची माफी मागावी, हीच आमची स्वस्वरूप संप्रदायाची मागणी आहे. अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. श्री गुरु.